च्या दुसऱ्या टप्प्यावर सर्व जिल्हा स्तरावर आज होणार गोध्वज स्थापना. शंकराचार्यजींच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये गोध्वज स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती वैद्य तथा संसद नवनाथजी दुधाळ यांनी दिली आहे. जगद्गुरू शंकराचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये गोध्वज स्थापन करण्यात आला. या कार्यक्रमात आज आपल्या शहर आणि जिल्ह्यांमधील गोध्वज स्थापना करण्यात आली. गोध्वज स्थापनेच्या कार्यक्रमात जगद्गुरू शंकराचार्य आणि अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या निर्देशानुसार मार्गदर्शन करण्यात आले. शंकराचार्यांनी गोमातेला राष्ट्रमाता घोषित करण्यासाठी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अयोध्याधाम येथे रामकोटाची परिक्रमा करून या यात्रेची सुरुवात केली. ही ऐतिहासिक यात्रा पूर्वोत्तर प्रदेशातील बहुतेक राज्यांना भेट देत चारही दिशातून भारताच्या छत्तीस राज्याच्या राजधानीत गोप्रतिष्ठा ध्वजाची स्थापना करून यशस्वीरित्या पार पाडली. या ऐतिहासिक यात्रेला काही दिवसापूर्वी एक मोठं यश मिळालं. म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी याच गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. परंतु एवढ्यावरच हे आंदोलन थांबणार नसून या गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा मिळेपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. यासाठी गेल्या अनेक वर्षापासून वैद्य तथा संसद महाराष्ट्राचे प्रमुख नवनाथजी दुधाळ साहेब हे आस्थेने, नेटाने, ताकदीने प्रयत्न करत आहेत. आजच्या या कार्यक्रमात महाराष्ट्राचे राज्याचे प्रभारी वैद्य नवनाथ दुधाळ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये गोध्वज स्थापना होणार आहे. यामध्ये अनेक गोभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, उपस्थित झाले होते.